श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, पुन्हा एकदा सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या स्वामीमय अशा शुभेच्छा. सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना. हे वर्ष तुम्हाला सर्वांना आनंदाचं, भरभराटीचं आणि सौख्याचं तसंच स्वामीमय जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर पहा, नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. दोन हजार पंचवीस गेलं तसं गेलं, काही हरकत नाही, पण दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये आपल्या घरामध्ये आनंदी आनंदच असावा, आपल्या घरामध्ये वादविवाद नसावा, आपल्या घरातील प्रत्येक माणूस हा एकोप्याने राहावा, आपलं घर आपलं कुटुंब हे हसतं खेळतं राहावं, प्रत्येक माणसाने माणसाशी प्रेमाने वागावं किंवा प्रत्येक माणसाने एकमेकांचा आदर करावा, एकमेकांशी आपुलकीने वागावं, एकमेकांशी इमोशनली अटॅच असावं, भलेही पैसा कमी असो पण एकमेकांचा आदर करावा, एकमेकांना मान सन्मान द्यावा. यासाठी आजचा हा उपाय सांगणार आहे. पहा, भरपूर लोकांच्या अशा कमेंट्स होत्या की ताई, माझे पती माझ्याबरोबर कंटिन्यू भांडतात, आमच्या घरामध्ये छोट्या छोट्या कारणांवरून मोठमोठे वादविवाद होतात, कंटिन्यू आमच्या घरामध्ये वादविवाद चालू असतात, माझ्या नवऱ्याचं किंवा माझ्या बायकोचं माझ्याबरोबर पटत नाही, आमच्या सासूसुनांचं एकमेकींचं एकमेकांबरोबर पटत नाही, माझी मुलं कंटिन्यू चिडचिड करतात, ती सुद्धा ऐकत नाहीत, प्रत्येक शब्द उलट बोलतात. त्याचप्रमाणे घरामध्ये एकोपा राहिलेला नाही, माझा भाऊ आहे, माझी बहीण आहे किंवा घरातील इतर कोणी, ते माझ्याबरोबर व्यवस्थित वागत नाही, बोलत नाही, कंटिन्यू छोटे मोठे खटके हे उडतच राहतात, छोटे मोठ्या गैरसमजातून मोठमोठे वादविवाद होतात. तर ताई यावरती काहीतरी उपाय सांग, असं भरपूर कमेंट्स होत्या. तर या कमेंट्सवरतीच उत्तर आज मी घेऊन आलेले आहे. तुम्हा सर्वांसाठी हा जो व्हिडिओ आहे हा खूप लाभदायक असा होणार आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. त्याचप्रमाणे आपलं फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा Sonal Sachin Chi Jodi नावाचं अकाउंट आहे, तुम्ही तेथेही जाऊन भरभरून असा प्रतिसाद द्या. तेथेही जाऊन जर फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे. नवीन वर्षातील जो कोणता दिवस तुम्हाला आवडेल, आज शुक्रवार आहे तर शुक्रवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, शनिवारी केला तर चालेल, रविवारी केला तरी चालेल.
कोणत्याही दिवशी सुरुवात करायची आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं की हा उपाय सलग सात दिवस करायचा आहे, सातत्याने सात दिवस करायचा आहे. मग या सात दिवसामध्ये तुमचं जर बाहेर कुठं जाणं होणार असेल किंवा तुमचं पिरियडची डेट वगैरे असेल किंवा तुमच्या घरात सुतक विटाळ जर असेल तर तेवढे दिवस जाऊ द्या, सर्व काही व्यवस्थित होऊ द्या, त्यानंतर ना तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करू शकता. तरीही समजा तुम्ही उपाय करायला सुरुवात केला आणि अचानकपणे एखादं विघ्न जर आलंच तर काय करायचं, तर काय करायचं, हा उपाय जो आहे तेवढे दिवस स्किप करायचा आणि पुन्हा नव्याने सुरुवात करायचं. जर एखादा दिवस तुमचे आता उपाय आहे पाच दिवस झाले, सहा दिवस झाले किंवा तीन चार दिवस झाले आणि अचानक एक दिवसाचा दौरा आहे, बाहेर जाऊन यायचा आहे, तर मग काय, तर काही हरकत नाही, एखादा दिवस चालतो. एखादा दिवस जर झाला तर पुढं एक दिवस तुम्ही ॲड करू शकता. तर हा जो उपाय आहे हा कोणीही करू शकतो, अगदी नवरा बायकोसाठी, सासू सुनेसाठी, सून सासूसाठी, सासरे किंवा मुलं मुलांसाठी, कुणासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. हा जो उपाय आहे हा लाल किताबमध्ये मधील उपाय आहे. म्हणजे हा उपाय कुठूनही असा इकडून तिकडून उचलून आणलेला वगैरे असला काही नाही. तुम्हाला माहीत आहे आपले सर्व जे उपाय आहेत हे निश्चितच अनुभवसिद्ध असे उपाय असतात. कुणाला तरी काहीतरी अनुभूती प्रचिती आलेली असते आणि त्यानंतरच ते उपाय मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की कोणताही उपाय असा डायरेक्ट ऐकलाय किंवा कुठे वाचलाय आणि लगेच तुमच्यापर्यंत आणलाय असं नाही. त्याचे अनुभव किती जणांना आलेला आहे ही रियालिटी पहिली पाहिली जाते, त्यानंतर तुमच्यापर्यंत आणले जातात. प्रत्येक उपाय, प्रत्येक सेवा, प्रत्येक तोडगा आपण यासाठी करतो की आपण जो काही कामधंदा, जो काही उद्योग व्यवसाय करत आहोत त्याला आपल्या नशिबाची साथ भेटावी. आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, आपल्या घरात, आपल्या वास्तूमध्ये, आपल्या कामधंद्यात ज्या काही अडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात यासाठी उपाय करत असतो. असं नाही की हातावर हात देऊन बसा आणि उपाय करा, असं मी कधीच कोणत्याच व्हिडिओमध्ये सांगत नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये माझं हेच सांगणं आहे की तुम्ही तुमचा कामधंद्याचं स्पीड एक नाही हजार पटीने वाढवा. तुम्ही तुमचा कामधंदा करत चला, जेणेकरून तुम्ही जे काही उपाय, सेवा, तोडगे करत आहात त्याला तुमच्या कर्माची, नशिबाची ज्यावेळेस सांगड बसते, ज्यावेळेस त्याची काय म्हणतो युती होते, युती युती होते, त्यावेळेस निश्चितच तुमच्या जीवनाला यश येतं, तुमची प्रगती होते. तर चला अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर उपायासाठी साहित्य काय लागणार आहे? उपायासाठी तुम्हाला एकच काळी मिरी लागणार आहे. एक काळी मिरी, काळी मिरी मसाल्याच्या साहित्यामध्ये आपण जी वापरतो तीच काळी मिरी. तर ही काळी मिरी व्यवस्थित घ्या, तुटलेली फुटलेली घेऊ नका. एक काळी मिरी, त्यानंतर सफेद रंगाचा एक छोटासा तुम्हाला काय करायचा आहे, कागद घ्यायचा आहे. तो नोटबुकचा पेज जरी असेल तरी चालेल किंवा ब्लँक पेज जरी असेल तरीही चालेल, काही हरकत नाही. कोणताही एक पेज तुम्हाला घ्यायचा आहे, फक्त ते व्यवस्थित असं असावं, यूज केलेलं नसावं. त्यानंतर ना काळ्या रंगाचा एक पेन घ्यायचा आहे. मग काळ्या शाईचा पेन, मग तुम्ही कोणताही घ्या, जेल पेन घ्या, बॉल पेन घ्या किंवा कोणताही काळ्या रंगाचा पेन घ्यायचा. इथं दुसरा कोणताही कलर चालणार नाही.
उपाय करताना घरातील कुठेही बसलात तरीही चालेल, देवघराच्या समोर बसा किंवा तुम्हाला जिथे शक्य आहे, जिथे तुम्हाला विचारायला येणार नाही, कोणी डिस्टर्ब करायला येणार नाही, अशा ठिकाणी शांततेच्या ठिकाणी बसायचं आहे. बसायला एक आसन घ्या, बसण्यापूर्वी स्वच्छ हातपाय वगैरे धुवून घ्या आणि एक पाट घ्या किंवा एखादी प्लेट घ्या. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जो कागद सांगितला तो कागद ठेवायचा. त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, त्या कागदावरती जो कोणता व्यक्ती आहे, आता तुमचे पती असतील किंवा तुमची बहीण असेल, तुमची सासू असेल किंवा तुमची सून असेल, सासरे असतील, मुलं असतील, तर त्यांचं तुम्हाला काय करायचं आहे, वरती नाव लिहायचं आहे. जो व्यक्ती तुमचं ऐकत नाही, ज्या व्यक्तीने तुमचं ऐकावं अशी तुमची इच्छा आहे, तुमच्या तालावरती नाचावं अशी तुमची इच्छा आहे, तर त्या व्यक्तीचं तुम्हाला काळ्या शाईने वरती नाव लिहायचं आहे आणि त्याच नावाच्या खाली बरोबर तुमचं वरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आणि त्या नावाच्या खालीच बरोबर तुमचं नाव तुम्हाला तिथे लिहायचं आहे. आता समजा मी हा उपाय तुमच्या दाजींसाठी करते, तर मी वरती दाजींचं नाव लिहिणार सचिन आणि त्या नावाच्या खालीच बरोबर माझं नाव लिहिणार सोनल. अशा पद्धतीने तुम्हाला त्या कागदावरती नाव लिहून घ्यायचं आहे. हे नाव लिहून झाल्याच्या नंतर ना जी एक काळी मिरी घेतलेली आहे ती काळी मिरी तुम्हाला या पेपरवरती ठेवायची, या नावांवरती ठेवायची. का बरं? तर काळी मिरी आपल्याला माहिती आहे एखाद्याला वश करण्यासाठी, एखाद्याला अट्रॅक्ट करण्यासाठी, एखाद्याला आपल्या तालावरती नाचवण्यासाठी, वशीकरणासाठी खूप महत्त्वाची आहे. म्हणून एकच काळी मिरी आपल्याला घ्यायची आहे. तर हे झाल्याच्या नंतर ना त्याची एक पुडी बनवायची. पुडी बनवा किंवा तुम्हाला पुडी बांधता येत नसेल किंवा बनवता येत नसेल तर तुम्ही फक्त ते फोल्ड जरी केलात कागद तरीही चालेल. आणि हा तयार झालेला कागद जो आहे किंवा ही जी पुडी आहे ही तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची, उजव्या हातावरती घ्यायची. ते उजव्या हातावरती घेऊन त्या पुडीकडे कंटिन्यू पाच मिनटं पाहायचं आणि कंटिन्यू अशी असं इमॅजिन करायचं, असं पॉझिटिव्ह इमॅजिन करायचं की माझे पती माझं सर्व काही ऐकत आहे, मी जसं म्हणेल तसं माझे पती करतात आणि माझ्याबरोबर खूप प्रेमाने आनंदाने राहत आहे आणि मी माझ्या जीवनामध्ये खरंच खूप खुश आहे. असं तुम्हाला एकवीस वेळा बोलायचं. एकवीस वेळा जर काउंट करणं शक्य नसेल तर पाच ते दहा मिनटं बोलायचं आणि तुम्ही पहा खूप छान बदल होताना दिसेल. आता तुम्ही मुलांसाठी करताय, मुलं चिडचिड करताय, मुलं ऐकत नाही, उलट बोलताय, तर काय बोलायचं, माझी मुलं माझं सर्व काही ऐकतात, मी माझ्या मुलांना जसं सांगेल तसंच माझी मुलं करतात, माझी मुलं थोडंही मला उलट बोलत नाहीत, माझं माझी मुलं सर्व मी जसं म्हणेल तसंच करतात. म्हणजे जे मुलं वागतात, जे निगेटिव्ह होतं ते सर्व पॉझिटिव्ह होत आहे असं तुम्हाला बोलायचं. म्हणजे मुलांनी जे करावं, जी इच्छा आहे तुमची ती तुम्हाला बोलायची आहे. अशा पद्धतीने पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला एकवीस वेळा या कागदाला किंवा या पोटलीला द्यायची आहे. ही पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन झाली की ही जी कागदाची पुडी आहे ही तुम्हाला तुम्ही ज्या व्यक्तीसाठी केलेला आहे त्या व्यक्तीच्या उशाशी नेऊन ठेवायची आहे. पहा, त्या व्यक्तीला समजलं तरीही काही हरकत नाही, नाही समजलं तर अतिशय उत्तम. तुम्हाला काय करायचं आहे, त्या व्यक्तीची जी उशी आहे उशीच्या कवरमध्ये ठेवून द्या किंवा ज्या बेडवरती झोपतात गादीच्या खाली ठेवून द्या. तुम्हाला जिथं ठेवणं शक्य आहे तिथे ठेवा, फक्त त्या व्यक्ती व्यक्ती जिथं झोपते त्या व्यक्तीच्या उशीखाली आली पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा. आता काहींची कमेंट्स अशी येणार की ताई ती व्यक्ती माझ्यासोबतच राहत नाही, ती व्यक्ती माझ्या जवळच नाही, तर मी काय करू? तर तुम्ही काय करायचं आहे, आपण त्या कागदावरती दोन नावं लिहिलीत, एक तुमचं आणि एक त्या व्यक्तीचं. तर ही जी पोटली आहे ही तुम्हाला तुमच्या उशाच्या खाली घ्यायची आहे आणि त्यांचा जो फोटो आहे हा फोटो तुम्हाला काय करायचा आहे, त्या पुडीच्या वरती किंवा त्या पुडीच्या खाली ठेवायचा आहे. निश्चित आपल्याकडे फोटो तर त्या व्यक्तीचा असणारच, तर ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही पोटली रात्रभर तुमच्या उशीशी सॉरी तुमच्या उशीशी किंवा ती व्यक्ती तुमच्या घरातीलच असेल तर त्या व्यक्तीच्या उशाशी तुम्हाला ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलात की उठल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ स्नान करा किंवा स्नानापूर्वी जरी तुम्ही ती पोटली घेतलीत सॉरी ती पुडी घेतलीत आणि तुमच्या घरातील कोणत्याही कोपऱ्यात जा, असं काही नाही, कोणत्याही दक्षिण दिशेला, पूर्व दिशेला, उत्तर कोणत्याही दिशेला जा, तिथे मातीची एखादी पंती घ्या किंवा तुम्ही ज्यामध्ये धूपदीप जाळतात ती वाटी असेल किंवा एखादं लोखंडी भांडं असेल तर ते घ्या. त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, एक भीमसेनी कापराची वडी टाकायची आहे. ताई भीमसेनी कापूर नाही भेटत, काही हरकत नाही, तुम्हाला जो भेटेल तो घ्या. भीमसेनी कापूर यासाठी सांगत असते की भीमसेनी कापरामध्ये वैज्ञानिकदृष्ट्या जर पाहायला गेलं तर ऑक्सिजनचं प्रमाण खूप जास्त प्रमाणामध्ये असते. घरातील निगेटिव्हिटी, किडे, मुंग्या, मच्छर हे सर्व दूर भागण्यासाठी, दूर दूर पळण्यासाठी सुद्धा भीमसेनी कापूर खूप महत्त्वाचा आहे. म्हणून भीमसेनी कापूर सांगत असते वैज्ञानिकदृष्ट्या आणि शास्त्रीयदृष्ट्या जर पाहायला गेलं तर भीमसेनी कापरामध्ये पॉझिटिव्हिटीचं प्रमाण खूप जास्त आहे. भीमसेनी कापूर प्रत्येक देवी देवतांना अतिशय प्रिय आहे, त्यामध्ये कोणतंही केमिकल नाही, म्हणून भीमसेनी कापूर. पण तुम्हाला नाहीच भेटला तर तुम्हाला जो भेटेल तो तुम्ही निश्चित घेऊ शकता. एक कापराची वडी टाकायची, तो प्रज्वलित करायचा. त्यानंतर ही जी पुडी आहे ही पुडी तुम्हाला त्या कापरावरती टाकायची आहे आणि ती पूर्ण जळू द्यायची आहे, ते भिजू द्यायचं नाही. समजा पूर्ण जळेल नाही तर पुन्हा एखादी वडी कापराची ॲड करा. अशा पद्धतीने तुम्हाला ही पुडी घरातच जाळायची आहे. हे झालं पहिल्या दिवशीचं. दुसऱ्या दिवशी म्हणजे त्याच दिवशी पुन्हा संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पुन्हा दुसरा सफेद रंगाचा पेपर घ्यायचा, त्यावरती त्या व्यक्तीचं नाव पहा. सात दिवस उपाय करताय, व्यक्तीचं नाव बदलायचं नाही, त्याच व्यक्तीचं नाव ठेवायचं. एकाच व्यक्तीसाठी सात दिवस कंटिन्यू उपाय करायचा. त्या व्यक्तीचं नाव, खाली तुमचं नाव, पुन्हा एक मेर रात्रभर ती उशाशी ठेवायची त्या व्यक्तीच्या किंवा तुमच्या. दुसऱ्या दिवशी उठायचं, पुन्हा त्या बाऊलमध्ये कापूर टाकून पुन्हा जाळायची. असं कंटिन्यू तुम्हाला सातही दिवस करायचं आहे. पहा, समजा तुम्हाला त्याच दिवशी अनुभव आला तर उपाय थांबवायचा नाही, कंटिन्यू सलग सात दिवस करायचा. एखाद्याला त्याच दिवशी काही तासांमध्ये अनुभव येईल, काहींना अगदी दुसऱ्या दिवशी येईल, तिसऱ्या दिवशी येईल, काहींना अगदी सातव्या दिवशीसुद्धा येऊ शकतो. म्हणून सात दिवस कंटिन्यू उपाय करायचा आहे.
उपाय थांबवायचा नाही. तुम्हाला अनुभूती आली तरीही उपाय करायचा. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये करू शकत नाही. हा जो उपाय आहे हा तुम्हाला दिवस मावळल्याच्या नंतर म्हणजे सूर्य सूर्यास्त झाल्याच्या नंतरनं संध्याकाळी साडेपाच सहाच्या नंतरनं करायचा आहे. तर रात्री झोपेपर्यंत म्हणजे बाराच्या आतमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर या पद्धतीने तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायामुळे पहा तुमच्या घरातील वादविवाद, कलह, छोटी मोठी भांडणं हे सर्व थांबणार आहे. तुमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण होणार आहे. तुमच्या मुलाची चिडचिड असो, तुमचं मूल तुमचं ऐकत नाही, व्यसनाच्या अधीन चाललेलं आहे, तुमच्या घरातील लोक व्यसनाच्या अधीन चाललेलं आहे, नको त्या संगतीला लागलेलं आहे, हे सर्व स्टॉप व्हायला या उपायामुळे मदत होणार आहे. म्हणून तुम्ही व वर्षाच्या सुरुवातीलाच हा उपाय करा, जेणेकरून घरातील वातावरण हे शुद्ध, शांतता, शांतमय आणि स्वामीमय राहील. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय.